सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अठरा सप्टेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर अठरा सप्टेंबर रोजी जागतिक बांबू दिन साजरा केला जातो. पर्यावरण संरक्षण, शाश्वत विकास आणि सांस्कृतिक वारसा यामध्ये बांबूच्या महत्त्वाविषयी जागतिक स्तरावर जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी हा दिवस साजरा केला जातो. आता आपण अठरा सप्टेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. पंधराशे दोन शेवटच्या सफरीत ख्रिस्तोफर कोलंबस होंडुरास येथे पोहोचले. अठराशे दहा चिली देशाला स्पेनपासून स्वातंत्र्य मिळाले. अठराशे ब्याऐंशी पॅसिफिक स्टॉक एक्सचेंजची सुरुवात झाली. अठराशे पंच्याऐंशी कॅनडातील मॉन्ट्रियल शहरात कांजण्यांची लस घेणे सक्तीचे केल्याने शहरात दंगली उसळल्या. एकोणीसशे एकोणावीस नेदरलँड देशामध्ये स्त्रियांना मतदानाचा हक्क मिळाला. एकोणीसशे चोवीस गांधीजींचे हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी एकवीस दिवसांचे उपोषण सुरू. एकोणीसशे सत्तावीस महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सची स्थापना. एकोणीसशे सत्तेचाळीस अमेरिकन गुप्तचर संघटना सी आय एची स्थापना. एकोणीसशे अठ्ठेचाळीस निझामाच्या सैन्याने पराभव स्वीकारल्यामुळे ऑपरेशन पोलो स्थगित करण्यात आले. एकोणीसशे साठ फिडेल कॅस्ट्रो क्युबाच्या शिष्टमंडळाचे प्रमुख म्हणून संयुक्त राष्ट्रात आले. एकोणीसशे बासष्ट बुरुंडी, जमैका, रवांडा आणि त्रिनिदाद व टोबॅगो यांचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. एकोणीसशे सत्त्याण्णव महाराष्ट्रात कालिदास संस्कृत विद्यापीठाची स्थापना. एकोणीसशे नव्याण्णव साहित्यिक व्यंकटेश माडगुळकर यांना कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा जनस्थान पुरस्कार जाहीर. दोन हजार दोन दिग्दर्शक ऋषिकेश मुखर्जी यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. दोन हजार नऊ रेडिओवर सलग पंधरा वर्ष आणि टेलिव्हिजनवर सलग बहात्तर वर्ष सुरू असलेल्या the guiding light या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित करण्यात आला. दोन हजार सोळा सरकारविरोधी दहशतवाद्यांनी काश्मीरमध्ये सतरा भारतीय लष्कराचे जवान ठार मारले. दोन हजार सोळा उरी आतंकी हल्ला, जैश ए मोहम्मद या दहशतवादी गटाने केलेल्या भारतातील जम्मू आणि काश्मीरमधील उरी हल्ल्यात भारतीय लष्कराचे एकोणावीस जवानांचे निधन. दोन हजार चौदा स्कॉटलंड युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्याच्या विरोधात पंचावन्न टक्के ते पंचेचाळीस टक्के मते दिली. दोन हजार अकरा सिक्कीम भूकंप ईशान्य भारत, नेपाळ, भूतान, बांगलादेश आणि दक्षिण तिबेटमध्ये जाणवला.
एकोणावीसशे सत्त्याण्णव टेड टर्नर या अमेरिकन उद्योगपतींनी संयुक्त राष्ट्रांना एक अब्ज अमेरिकी डॉलर दान केले. एकोणावीसशे नव्वद संयुक्त राष्ट्रसंघ लिंकटेस्टिंगचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. एकोणीसशे चौऱ्याऐंशी जो कटी किटिंगर यांनी अटलांटिक महासागर पहिल्यांदा एकट्याने बलूनमधून पार केले. एकोणीसशे सत्त्याहत्तर व्हॉयेजर एक पृथ्वी आणि चंद्राचे पहिले दूरचे एकत्र छायाचित्र घेतले. एकोणावीसशे चौऱ्याहत्तर फिकी चक चक्रीवादळ एकशे दहा मैल प्रति तास वेगाने होणाऱ्या चक्रीवादळात किमान पाच हजार लोकांचे निधन. होंडुरासला धडकले आणि पाच हजार लोकांचा मृत्यू झाला. एकोणावीसशे त्र्याहत्तर संयुक्त राष्ट्र बहामास, पूर्व जर्मनी आणि पश्चिम जर्मनी संयुक्त राष्ट्रात प्रवेश. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस मार्गारेट चे स्मिथ दुसऱ्या सिनेटचा कार्यकाळ पूर्ण न करता युनायटेड स्टेट्स सिनेटवर निवडून आलेल्या पहिल्या महिला बनल्या. एकोणावीसशे चव्वेचाळीस दुसरे महायुद्ध British H M S Tradewind पाणबुडीने टॉर्पेडोज हल्ला करून जपानी युनियो मारू जहाज बुडवले. यात किमान पाच हजार सहाशे लोकांचे निधन. यातील बहुतेक लोक गुलाम मजूर आणि युद्धबंदी कैदी होते. एकोणीसशे चव्वेचाळीस दुसरे महायुद्ध एराकोटची लढाई सुरू झाली. एकोणावीसशे त्रेचाळीस दुसरे महायुद्ध ॲडॉल्फ हिटलर यांनी डॅनिश ज्यूंना हद्दपार करण्याचे आदेश दिले. एकोणावीसशे एकोणचाळीस दुसरे महायुद्ध जर्मनी कॉलिंग रेडिओ कार्यक्रमाने नाझी प्रचार प्रसारित करण्यास सुरुवात केली. एकोणीसशे चौतीस लीग ऑफ नेशन्स सोव्हिएत युनियनचा लीग ऑफ नेशन्समध्ये प्रवेश. एकोणीसशे सत्तावीस कोलंबिया ब्रॉडकास्टिंग सिस्टीम प्रसारित झाली. एकोणीसशे बावीस लीग ऑफ नेशन्स हंगेरी देशाचा लीग ऑफ नेशन्समध्ये प्रवेश. एकोणीसशे एकोणावीस फिट्स पोलांड हे व्यावसायिक फुटबॉल खेळणारे पहिले आफ्रिकन अमेरिकन कृष्णवर्णीय बनले. एकोणीसशे सहा हाँगकाँग वादळ, या वादळात किमान दहा हजार लोकांचे निधन. अठराशे एकोणऐंशी ब्लॅकपूल इल्युमिनेशन्स प्रथमच साजरे करण्यात आले. एकोणावीसशे बासष्ट thanks giving day कॉन कॉन्फेडरेट राज्यांनी प्रथमच आणि एकमेव thanks giving day साजरा केला. एकोणावीसशे अठराशे एक्कावन्न the New York times या वृत्तपत्रात न्यूयॉर्क डेली टाइम्स नावाने पहिले प्रकाशन, पुढे नाव बदलून the New York times करण्यात आले. आता आपण अठरा सप्टेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. एकोणीसशे सहा हिंदी हास्यकवी प्रभुलाल गर्ग उर्फ काका हथरथी यांचा जन्म. एकोणीसशे बारा चित्रपट व रंगभूमीवरील अभिनेते व दिग्दर्शक राजा नेने यांचा जन्म. एकोणीसशे पंचेचाळीस मॅकफीचे सं संस्थापक जॉन मॅकफी यांचा जन्म. एकोणीसशे पन्नास भारतीय अभिनेते विष्णुवर्धन यांचा जन्म. एकोणीसशे अडुसष्ट भारतीय अभिनेते, दिग्दर्शक आणि राजकारणी उपेंद्र राव यांचा जन्म. एकोणीसशे एकाहत्तर अमेरिकन सायकलिस्ट लान्स आर्मस्ट्रॉंग यांचा जन्म. दोन हजार चार उझबेक बुद्धिबळ ग्रँडमास्टर नोदिरबेक अब्दुसत्तोरोव यांचा जन्म. एकोणीसशे सत्तावन्न एच आर एल मॉरिसनचे संस्थापक मॉर्डन मॉरिसन यांचा जन्म. आता आपण अठरा सप्टेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. एकोणीसशे ब्याण्णव भारताचे सहावे उपराष्ट्रपती मोहम्मद हिदायतुल्लाह यांचे निधन. एकोणीसशे त्र्याण्णव विरोधी अभिनेते विनोदी अभिनेते व दिग्दर्शक असित सेन यांचं निधन. एकोणीसशे पंच्याण्णव हिंदी हास्यकवी पद्मश्री प्रभुलाल गर्ग उर्फ काका हथरथी यांचे निधन. एकोणीसशे नव्याण्णव मराठी चित्रपट दिग्दर्शक अरुण वासुदेव कर्नाटकी यांचे निधन. दोन हजार दोन साहित्यिक शिवाजी सावंत यांचे निधन. दोन हजार चार दलित साहित्याचे समीक्षक डॉक्टर भालचंद्र दिनकर फडके यांचे निधन. दोन हजार तेरा भारतीय राजकारणी वेलियाम भरगवन यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय अभिनेत्री रश्मी जयगोपाल यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अठरा सप्टेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.